मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. लोकसभा निवडणुकीपूर्वी भोरमध्ये पैसे वाटपासंदर्भात झालेल्या पोलीस कारवाईविषयी काल घेण्यात आलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित शिवतरे, शहराध्यक्ष केदार देशपांडे आणि यशवंत डाळ यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेवर कडक पलटवार आमदार संग्राम थोपटे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष रवींद्र बांदल आणि मानसिंग धुमाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली ती पुढील प्रमाणे.
मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या काही कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि ते काही पत्रकार परिषदेमध्ये माझ्यावरती आणि काही राजकीय भूमिका त्यांनी आरोपाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याबद्दल खुलासा करण्यासाठी खरं तर आजची ही पत्रकार परिषद इथं आयोजित केलेली आहे. खरं तर वास्तविकरित्या 6 मे रोजी झालेला जो प्रकार होता त्याबद्दलची चौकशी करावी म्हणून कालची पत्रकार परिषद आम्ही घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमधून पोलीस खात्याला किंवा प्रशासनाला 6 मे रोजी घडलेल्या प्रकाराची पूर्ण निपक्षपातीपणे चौकशी करून योग्य त्या पद्धतीचे गुन्हे दाखल करावेत अशा पद्धतीची कालची आमची मागणी होती. खरं तर काल पत्रकार परिषद घेणाऱ्या व्यक्तींनी मूळ मागणीला त्या ठिकाणी त्याला फाटा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि भोर शहर असेल किंवा बाकीच्याच मुद्द्यांवरती त्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले. खरं तर वास्तविकरित्या भोर शहरामध्ये जो काही 6 मे रोजी प्रकार घडला त्या प्रकाराला संबंधित पोलीस यंत्रणा असेल किंवा संबंधित इथल्या राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीच्या रूपाने त्या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. अद्यापपर्यंत त्याच्यावरती कुठलीच कारवाई होताना दिसत नाही, म्हणून जर काही कारवाई आपण करणार नसाल तर त्या पद्धतीचं आंदोलन आम्ही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करू म्हणून आम्ही काल त्या ठिकाणी सांगितलं. काल त्यांनी सांगितलं की ही राजकीय स्टंटबाजी आहे. आता मुळामध्ये राजकीय स्टंट यामध्ये कुठलाच नाही. राजकीय स्टंट करायचा असता तर त्याच दिवशी आम्ही राजकीय स्टंट केला असता, 6 मेलाच केला असता, परंतु तो कुठलाही राजकीय स्टंट आम्ही केला नाही. उलट टपाली मतदान प्रक्रिया पूर्ण शांततेत त्या ठिकाणी पार पडली आणि निकाल लागल्यापर्यंत आम्हाला अपेक्षित होतं की त्या पद्धतीची चौकशी पोलीस प्रशासनामार्फत होईल, परंतु ती झाली नाही म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली होती. दुसरी, अवैध दारूधंदे असतील किंवा अवैध बांधकामं असेल किंवा भोर शहरामधले बेरोजगारीचं प्रमाण असेल याबद्दलही त्यांनी सूतोवाच केलं.
मला त्यांना सांगायचं आहे, खरं तर त्यांच्या राजकीय परिपक्वतेचं उत्तम उदाहरण कालच्या पत्रकार परिषदेमधून मला पाहायला मिळालं. ज्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या उजव्या बाजूला या भोर शहराचे माजी नगरसेवक यशवंत डाळ त्या ठिकाणी बसलेले होते. खरं तर त्यांनाच भोर नगरपालिकेनं पूर्वीच्या काळामध्ये बेकायदेशीर बांधकामाची नोटीस त्या ठिकाणी दिलेली, त्याची प्रत माझ्याकडे आहे. आणि म्हणजे बेकायदेशीर बांधकामांना कोण त्या ठिकाणी खतपाणी घालतंय हे मला कदाचित वाटतं त्यांना त्या ठिकाणी समजलं नसावं. त्यांच्या शेजारच्याच व्यक्तींनी बेकायदेशीर बांधकाम, त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर बांधकाम केल्याचं चित्र त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पाहू शकता. ही नोटीस त्यांना त्यावेळेला दिली होती, अद्याप ते बांधकाम त्या ठिकाणी पाडलेलं नाही, बेकायदेशीर काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. हे मी म्हणत नसून नगरपालिकेने दिलेलं नोटीस त्या ठिकाणी म्हणते. आणि म्हणून एकीकडे म्हणायचं की भोर शहराचा विकास झाला पाहिजे, भोर शहरातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे किंवा अवैध दारूधंदे बंद झाले पाहिजेत. खरं तर तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये काम करताय. मी तर गेल्या 15 वर्षे या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतोयच. ज्या ज्या वेळेला अशा चुकीच्या गोष्टी जिथं घडतायत तिथं चांगल्या पद्धतीचं कठोर पाऊल उचलण्याचा कायम आजपर्यंत माझा प्रयत्न आणि भविष्यात देखील तो राहील. ज्या चुकीच्या गोष्टी घडतात त्याबद्दल मी कधी त्यांना पाठीशी घालण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला नाही. परंतु हे सगळं जर तुम्हाला माहिती होतं तर मग तुम्ही इतके वर्ष का गप्प राहिलात हा देखील प्रश्न त्या ठिकाणी आहे. आता अवैध धंदे कोणाचे आहेत, काय आहेत हे मी जर खुलासावर सांगायचं म्हटलं तर त्या ठिकाणी त्यांना उत्तरसुद्धा त्या ठिकाणी देता येणार नाही. त्यांच्याच निकटवर्तीयांचे, त्यांच्याच पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांचे धंदे त्या ठिकाणी बेकायदेशीर त्या ठिकाणी सुरू आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला मूळ मुद्दा त्या ठिकाणी होता की 6 मेच्या ज्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं या भोर शहरामध्ये बाहेरच्या गाड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी भोरच्या मतदारांना पैसे वाटप त्या ठिकाणी केल्याचं त्या ठिकाणी व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये एकंदरीत 3 गाड्या दिसत आहेत आणि जवळपास 10 ते 12 व्यक्ती त्या व्हिडिओमधून त्या ठिकाणी आहेत. त्यातले फक्त 3च आरोपींना तुम्ही पकडताय, उरलेले 7 ते 8 आरोपींचं काय झालं हा एक प्रश्न त्या ठिकाणी आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या आरोपींकडून जो काही मुद्देमाल हस्तगत करायला पाहिजे तो त्या ठिकाणी झालेला दिसत नाही, स्पॉट पंचनामा त्यावेळेला केलेला नाही आणि त्यांच्याकडे असणारे कागदपत्र पाहिली तर ज्या मतदार याद्या त्या कुठल्या मतदारांना किती रक्कम टाकून पैसे दिलेत हे देखील पुरावे त्या ठिकाणी पोलिसांकडे दिलेले होते. त्याप्रमाणे पक्षाचे असणारे हँडवेल असतील किंवा पैशाचे बंडल असतील, हे सरळ सरळ व्हिडिओमध्ये शूटिंगमध्ये आहे. आणि मग एवढा सबळ पुरावा आहे तर तुम्ही त्याच्यावर का कारवाई करत नाही, हा खरा प्रश्न त्या ठिकाणी आहे. म्हणून यातून सत्य बाहेर येणार ह्याची कदाचित समोरच्या व्यक्तींना भीती वाटत असेल, परंतु सत्य हे बाहेर आलं पाहिजे. ज्या गाड्या आल्या भोर शहरातल्या कुठल्या पंपावरती या गाड्या थांबल्या त्या पंपाचं व्हिडिओ शूटिंगसुद्धा या ठिकाणी तपासलं गेलं पाहिजे. संबंधित इथल्या स्थानिक प्रतिनिधींना, राजकीय मंडळींना त्यांच्या फोन नंबरवरून फोन कोणी कोणाला केलेत, त्यांचे मोबाईल टावर लोकेशन असतील, फोनचे सर्व डिटेल्स त्या ठिकाणी पोलिसांनी तपासले पाहिजेत. मग मला वाटतं त्यामधलं सत्य खरं त्या ठिकाणी बाहेर येईल. परंतु आपलं त्या ठिकाणी सर्व काही त्या ठिकाणी अलबेल आहे आणि समोरच्या व्यक्तीच त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आरोप करतात असं दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न कालच्या पत्रकार परिषदेमध्ये झालेला आहे. या सर्वांचं मी खंडन करतो आणि पोलीस प्रशासनाला परत एकदा माझं सांगणं आहे की भोर शहरामधले जो काही 6 मेचा जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराच्या अनुषंगानं तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी. जे आरोपी या संदर्भामध्ये तुम्हाला आढळून आलेत त्यांची सखोल चौकशी करावी आणि यांच्यावरती योग्य ते गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी.
ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.